नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तांदळामध्ये 1 चम्मचभर डिटर्जंट पावडर घालून तर पहा, एक युनिक असा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. तर सर्व महिलांसाठी हा हेल्पफुल व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा, जरा पण हा व्हिडिओ स्किप करू नका. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 2 ते 3 चम्मचभर तांदूळ घेतलेत आणि तांदळामध्ये 1 चम्मचभर डिटर्जंट पावडर घालून घेतले. तर डिटर्जंट पावडर घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने नाही करायचं तर तुम्ही चम्मचने केलात तरीसुद्धा चालेल. तर व्यवस्थित असं एकजीव करून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं आहे. तर हे तांदूळ आणि पावडर आता काय करायचं हा तर तुम्हाला प्रश्नच पडलेला असेल, तर तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. त्यासाठी व्हिडिओ स्किप जराही करू नका. तर ही प्लेट थोडी बाजूला ठेवूया आणि आता आपल्याला इथे पाण्याची बॉटल घ्यायची आहे. तर ही पाण्याची बॉटलचं जे तोंड आहे ते छोटं आहे. तर अशा पद्धतीच्या ज्या पाण्याच्या बॉटल असतात, म्हणजे त्यांची तोंड छोटी असतात, त्या साफ कशा करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. तर इथे तांदूळ थोडेसे या बॉटलमध्ये घालून घेतलेत. आता दुसरी बॉटलसुद्धा आहे माझ्याकडे, त्या बॉटलमध्ये उरलेले तांदूळ मी घालून घेते. खरंच हा व्हिडिओ हेल्पफुल आहे, तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ करून पहा. तर इथे मी दोन्ही बॉटलमध्ये तांदूळ घालून घेतलेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतले. तर इथे मी पाणी अगदी पाव वाटीभर पाणी घालून घ्यायचं आणि झाकण लावायचं. दोन्ही बॉटलचं इथे मी झाकण लावून घेते. झाकण लावल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे अशी बॉटल वर खाली करून घ्यायची, म्हणजे आतमध्ये तांदूळ आहेत आणि तांदूळ घासले जातात आणि आपली बॉटलसुद्धा साफ होते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तर व्यवस्थित अशी ही बॉटल हलवून घ्यायची, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या, म्हणजे व्यवस्थित आपली ही बॉटल क्लीन होते, साफ होते. तर अशा पद्धतीने वर खाली करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हलवून घ्यायची ही बॉटल. तर तुम्हाला थोडा जरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी व्यवस्थित असं हे तांदूळ व्यवस्थित असे हे वरखाली करून घेतलेले आहेत म्हणजे बॉटलमध्ये, आणि आपली ही बॉटल व्यवस्थित अशी क्लीन होते. तर तांदूळ आणि डिटर्जंट पावडर, तर हा व्हिडिओ खूपच मस्त आहे आणि तांदळाने आपली बॉटल व्यवस्थित अशी क्लीन होते. तसेच डिटर्जंट पावडरने बॉटलमध्ये थोडाफार दुर्गंध असेल तो सुद्धा निघून जातो आणि आपली बॉटल व्यवस्थित अशी क्लीन होते. तर दुसरी बॉटलसुद्धा मी व्यवस्थित अशी क्लीन करून घेतले. तर अशा पद्धतीने तुम्ही या तुमच्याकडे ज्या बॉटल असतील छोट्या तोंडाच्या त्या व्यवस्थित अशा क्लीन करून घ्या आणि व्यवस्थित अशा साफ करून घेतल्यानंतर इथे पाहताय तुम्ही झाकण काढून घेतलं आहे आणि मस्त असा सुगंध येत आहे बॉटलमधून, म्हणजे त्यामध्ये आपण डिटर्जंट पावडरसुद्धा घातलेली आहे आणि आपली बॉटलसुद्धा अशा पद्धतीने क्लीन होते. तर हे स्वच्छ करून घ्यायचं म्हणजे स्वच्छ धुवून घेतले बॉटल, व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि इथे मी दोन्ही बॉटल व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर खरंच लाईक करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.